नमस्कार. जीवन संदेश हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. मी देणारा कोण आहे फार काय मला यावर बोलायचं नाही, पण एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगायची की मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असं आपण म्हणतो, पण मन कशात वसलंय हो? मनाचा कधी आपण विचार केलाय का? हे मन कुठे आहे? मन हे शरीरात आहे. आणि म्हणून असं म्हटलं जातं, सर सलामत तो पगडी पचास. याचा अर्थ काय? शरीराचा विचार आपण केला पाहिजे. अध्यात्मात गेलं तर आपण अध्यात्माची गोष्ट ऐकली की शरीराचे चोचले पुरू नका. शरीर एक मैद्याचं पोतं आहे, शरीराला काही महत्त्व देऊ नका, तुम्ही तुमच्या विचारांना महत्त्व द्या. अरे नव्वद टक्के पडणाऱ्या मा मुलाला जर दोन मिनटं जर व्यवस्थित क्रीडांगणामध्ये खेळता आलं नाही, किंवा तो समजा एक छान डॉक्टर झाला आहे, हुशार डॉक्टर आहे, पण तीन तास उभं राहून ऑपरेशन करण्याची जर त्याच्या शरीराची क्षमता नसेल तर ठीक आहे, हुशारी असली पाहिजे, पण शरीर संपदा ही तेवढीच महत्त्वाची आहे. मला आज सर्वांना आव्हान करायचं आहे, योगासनं करा, प्राणायाम करा, व्यायामशाळेत जा, जिममध्ये जा, पण काही ना काही करा. दररोज आपल्या शरीरासाठी दोन तास वेळ द्या. तुम्ही पहा बरं, पंतप्रधान पदावरच्या व्यक्तीने राजीनामा दिला तरी तो जिवंत आहे, पण जर एखाद्याचं शरीर निकामी झालं तर तो जिवंत राहतो का? आणि जर तो त्या क्षणाला जर जीव सोडून गेला, म्हणजे शरीर जर त्याने त्यागलं, तर त्या व्यक्तीचं अस्तित्व बऱ्यापैकी संपतं. मला एवढंच म्हणायचं आहे, शरीर केंद्रित होऊ नका, शरीराचे सगळे चोचले पुरवत बसू नका, पण आपल्या शरीराचा विचार मात्र नक्की करा. करोनाचा काळ तुम्ही पहा, आज ज्या ज्या लोकांना ह्या प्रतिकारशक्ती कमी आहे त्यांना आज अनेक प्रकारचे आजार उद्भवले. त्यांनी ज्यांनी ज्यांनी आपल्या शरीराची तपश्चर्या केली, साधना केली, शरीराचा दैनंदिन विचार केला, व्यवस्थित आहार सकस घेतला. आता जर अलीकडे पाहिलं तर चमचमीत खाणारी मुलं आहेत, त्यांना बग बर्गर आणि वेगवेगळ्या प्रकारचे पिझ्झा लागतात, पण तेच जर तुम्ही चांगले फळं, फुलं, दूध आणि अशी चांगली पदार्थ जर खाल्ली तर आपलं शरीरसुद्धा चांगलं राहतं. एखाद्या झाडाला तुम्ही जर व्यवस्थित खतपाणी घातलं तर त्याची वाढ बघा, आणि दुसऱ्या झाडाला फक्त लावून टाका त्याची वाढ बघा. आयुष्यामध्ये नेहमी लक्षात ठेवा. मला एक गोष्ट या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगायची तुम्हाला की आपल्या शरीराची काळजी आजपासून घ्यायला सुरुवात करा. मी काय फार संदेश देणारा मोठा व्यक्ती असं कोणी नाही, पण जे जे मी चिंतन केलेलं आहे, मनन केलेलं आहे ते आपल्यासमोर मांडतोय. आणि म्हणून मला सर्वांना आव्हान करायचं आहे, शरीर हे बलवान असलं पाहिजे. स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं आहे की सुदृढ शरीरातच सुदृढ मन वास करतं. आणि त्याप्रमाणे मी एक छोटासा प्रसंग सांगतो आणि ह्या गोष्टीला इथे पूर्णविराम देतो. एकदा असंच प्रवासामध्ये निघालेले असताना गांधीजी हे एका सभेला संबोधित करत होते आणि ते सभा विनोबा भावेंनी ऐकली. विनोबा भावेंच्या मनामध्ये त्या सभेचे विचार राहिले, पण विनोबांची शरीरयष्टी एकदम अशी लुकडी होती पा, एकदम काटकुळी होती. आणि ते भाषण ऐकून ते फार प्रभावित झाले आणि ते दुसऱ्या दिवशी गांधीजींना भेटायला आश्रमात गेले. गांधीजी भाजी चिरत होते. विनोबा एकदम विचलित झाले, कन्फ्यूज झाले. अरे महात्मा गांधी आणि भाजी चिरतायत. त्यांनी विचारलं, बापू तुम्ही भाजी? हो म्हणले, ज्याला स्वतःची ही कामं करता येणार नाही त्यांनी देशाच्या गोष्टी करू नये. आणि त्यांच्याकडे पाहिलं गांधीजींनी आणि गांधीजींनी सांगितलं, विनोबा माझी एक विनंती आहे आपणास, आपण माझ्याकडे जरूर या, पण तुमचं शरीर बल सौराष्ट्र म्हणजे तुम्ही आधी प्रकृतीने धष्टपुष्ट व्हा तर राष्ट्रासाठी कामाला याल. आणि त्यांनी सांगितलं एक वर्ष विनोबांनी एक वर्ष आपला स्वतःला वेळ दिला, चांगलं प्रकृती बनवली आणि मग गांधीजींकडे गेले. ते आयुष्यभर आजन्म गांधीजींबरोबर राहिले. प्रश्न मला एवढाच सांगायचा आहे, तुम्ही डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, वकील व्हा, प्राध्यापक व्हा, उद्योगपती व्हा, अभिनेते व्हा, काहीही व्हा, पण आपल्या शरीराकडे पहा, त्याची काळजी घ्या आणि शरीराचा विचार करा. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. धन्यवाद.